नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
उद्या 20 जुलै रोजी कौल हेरिटेज सिटीमध्ये आपण स्वयंपुनर्विकास या विषयावरती एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे आणि या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी विधान परिषदेचे गटनेते आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर स्वतः येणार आहेत आणि त्यांची टीम पूर्णपणे येऊन आपल्या वसईतल्या सर्व नागरिकांना मार्गदर्शन करणार आहे. स्वयंपुनर्विकास म्हणजे काय? आपण स्वतःच्या राहत्या बिल्डिंगचा स्वतः आपण विकास करू शकतो. आपण कुठे आपल्याला फायनान्स मिळू शकतो, कुठची बँक आपल्याला मदत करू शकते, कशा प्रकारे ही मदत होऊ शकते, कशा प्रकारे आपल्याला आपल्या राहत्या घरापेक्षा 3 पट मोठं घर आपल्याला मिळू शकतं ह्या सगळं योजनेमध्ये, याचं संपूर्ण विस्तृत मार्गदर्शन सन्माननीय प्रवीण भाऊ आणि त्यांची पूर्ण टीम ही आपल्याला करणार आहे. तर माझी तुमच्या निमित्ताने सर्व वसईतल्या नागरिकांना आग्रहाची माझी विनंती आहे की ज्यांच्या ज्यांच्या बिल्डिंग्सना 30 वर्ष पूर्ण झाले आहेत किंवा 20 वर्ष, 25 वर्ष झालेली आहेत, ज्यांना आत्ता पुनर्विकास करायचा आहे किंवा भविष्यामध्ये स्वतः आपल्या बिल्डिंगचा पुनर्विकास करायचा आहे, तर सेल्फ रिडेव्हलपमेंट, स्वयं पुनर्विकास हा खूप चांगला पर्याय आपल्याकडे उपलब्ध होऊ शकतो. आपल्याला आपल्या आत्ताच्या घरापेक्षा 3 पट मोठं घरही मिळू शकतं. तर हे सगळं कसं होऊ शकतं ह्याचीच माहिती घेण्याकरता उद्या सर्वांनी अवश्य या कार्यशाळेसाठी उपस्थित राहा. आणि आम्ही जे इनिशिएटिव्ह घेतलेला आहे प्रवीण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, तुम्ही सर्वजण जर उपस्थित राहिलात तर आमच्यासुद्धा प्रयत्नांना यश येईल आणि आपण सर्वजण मिळून वसईच्या एका नवीन विकासाच्या मार्गावर आपण वाटचाल करू. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.